नमस्कार सगळ्यांना, मी सीमा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे तांबूल. देवी आईला आपला आता तांबूल लागणार आहे. नवरात्र येतील, गणपती बाप्पा येत आहेत, सगळ्यांसाठी आपल्याला तांबूल नैवेद्यात दाखवावा लागतो. तो कसा बनवायचा, सुगंधित आणि थंडगार वाटणारा असा तांबूल आपण आज घरच्या घरी तयार करणार आहोत.
श्री Swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आता तुम्ही बघाल की ताई आज किचनमध्ये का आहे, कारण तुम्हाला अशी म्हणजे वस्तू सांगणार आहे की बऱ्याच दिवसापासून महिलांचा प्रश्न होता मला की ताई तू तांबूल बनवते, देवी आईला आपण जो तांबूल चढवत असतो तो कशा पद्धतीने बनवते. आणि आपल्याला किचनमध्येच काम आहे म्हणून मला असं वाटलं की चला म्हटलं आज इथेच बोलते आणि सगळ्यांना सांगेल की ही सेवा म्हणून आहे. तर आपण नैवेद्य तर असतोच, पण देवी आईची जर सगळ्यात मोठी सेवा असेल कुलदेवीची तर त्याच्यात ही मोडली जाते. आणि आपण जेव्हा पण तांबूल दाखवतो त्या खूप प्रसन्न होत असतात. तर तुम्ही घरच्या घरी तांबूल बनवू शकता, जशी मी बनवते. तुम्हाला सगळं सांगेल मी की कसं बनवायचं. आणि जास्तीचा आपल्याला वेळ कमी असतो, ड्युटी असते, कामावर जातो, तर आपण बनवून ठेवू शकतो का ते पण तुम्हाला सांगेल. तर असला तरी आपण घरात असला सुट्टीच्या दिवशी बनवून ठेवा आणि मंगळवारी, दर मंगळवारी आपण तांबूल दाखवायचा आहे. त्याचा खूप बेनिफिट आपल्या म्हणजे परिवारावर पडत असतो. तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि घरातलं जे सामान असतं ते लागत असतं, थोड्या एक दोन वस्तू ज्या असतात त्या आपल्याला आणाव्या लागतात. आणि नसतील पण तर फक्त तुम्हाला सांगेल, जी वस्तू तुमच्याकडे अवेलेबल नाही तर मनात खंत बाळगू नका. फक्त तुम्हाला सांगेल की तुम्ही मनापासून जी वस्तू तुमच्याकडे आहे त्याचा तांबूल अगदी चढवला देवी आईला नैवेद्य म्हणून, फक्त श्रद्धा पाहिजे, भाव पाहिजे आणि आईला सांगायचं की माझी जेवढी परिस्थिती आहे त्या परीने मी तुम्हाला तांबूल देत आहे. सहखुशीने ते तुम्हाला मी शब्द देते. तुम्ही जर मनापासून जर तुम्ही हे वाक्य वापरलं ना तर खरंच त्या तुमच्यावर कृपा करतील आणि एक दिवस अशी परिस्थिती येईल की सगळे पदार्थ आपण घेऊ शकू. हा एक म्हणजे आपला भाग्याचा विषय झाला. पण हे मी नक्कीच सांगते, ज्यांच्याकडे वस्तू नाही त्यांनी म्हणजे नाराज नका होऊ आणि ज्या वस्तू आहेत आपल्याकडे तेवढ्या जरी वापरल्या तरी चालतील. चला मग आपण आता बघूया की तांबूल कसा बनवायचा, काय बनवायचा. आणि काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा. बऱ्याच लोकांचे प्रश्न येत होते म्हणून मला असं वाटलं हा छोटासा एक व्हिडिओ बनवू याच्यावरती. आणि आपल्या चॅनलवरती अजून मी टाकलेला नव्हता. साध्या पद्धतीने अगदी मी नैवेद्य देते त्याच्यातच दाखवलेलं होतं. तांबूल मी नैवेद्याला ठेवत असते, जेवणाला महाराजांना देखील ठेवत असते. पुण्यतिथी असते, जयंती असते किंवा गुरुचरित्राचं पारायणची सांगता असते तेव्हा मी नैवेद्य जो दाखवतो त्यामध्ये तांबूल ठेवतेच ठेवते. तर मग तेव्हाच दाखवलेलं होतं. तांबूलचा सेपरेट असा व्हिडिओ नव्हता आणि आज तो व्हिडिओ होणार आहे. तर सगळ्यांनी पूर्ण बघा व्यवस्थित आणि अशा पद्धतीने तुम्ही घरात बनवून ठेवा आणि नैवेद्य द्या. चला मग आपण सुरुवात करूया आता.
सुपारी, वेलदोडा आणि लवंग आधी कुटून घेते. ते कडक पदार्थ आहेत म्हणून थोडे कुटल्यानंतर त्याच्यात एक एक पदार्थ ॲड करत जाईल, ज्या ज्या वस्तू आहेत त्या ॲड करत जाईल. आणि तुम्ही सगळं एकत्र करून अगदी भुकटी करून ठेवली तरी देखील चालेल. ज्येष्ठमध आणि कात यांची भुकटी करून, म्हणजे तुम्ही आणली आयुर्वेदिकच्या दुकानात किंवा मिळून जाते, तर कात असा पद्धतीने मिळत असतो, खडा असतो ना तसा, तर एक चुकटीभर टाकायचा आहे कात अगदी, आणि ज्येष्ठमध देखील थोडंच टाकायचं आहे. तर तुम्ही भुकटी करून ठेवा, एक एक चिमूटभर टाकलं अगदी तरी देखील चालेल. बडीशेप बाकी मी टाकली, कच्ची बडीशेप बाकी राहू दिली, वरती आपल्याला अजून टाकायची आहे, पण फ्लेवर येण्यासाठी मी टाकली. हे मिश्रण तयार करून बाजूला ठेवलेलं आहे मी आता. तर हे मिश्रण जे आहे याच्यात आपल्याला आता दुसरे पदार्थ ॲड करायचे आहे नंतर. त्याच्या आधी सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, तांबूल जो बनवला जातो पानांचा, पानं मिक्स करून तो वेगळा असतो आणि पानामध्ये बंद करून जे आपल्याला टपरीवाले दुकानवाले देतात ना तो वेगळा. तर दोघी पद्धत मी दाखवते तुम्हाला. आता इथे पानं जे आहेत ते चांगले कुटून घ्यायचे, मिक्सरला देखील काढले तरी चालतं. तर इथे कुटून घ्या बारीक, म्हणजे पानांना जे पानांमध्ये पाण्याचा अंश असतो, ओलसरपणा असतो, तो सुटतो त्यांना कुटल्यानंतर. म्हणून तुम्हाला सांगेल की जेव्हा पण आपण बनवून ठेवू हा पदार्थ, हा बरणीत भरून ठेवू शकतो आपण एक महिन्यासाठी, पण त्याच्या आधी आपल्याला चांगला सुकवून घ्यायचा आहे. म्हणजे दर मंगळवारी जरी आपण नैवेद्य दाखवला देवी आईला तरी चालेल, ठीक आहे. तर सुट्टीच्या दिवशी तुम्ही असं तयार करून ठेवा. इथे पानं कुटून घेतलेले आहेत मी, त्यांना पाणी सुटलेलं आहे जरा. तर इथला मी थोडा मसाला जो कुटलेला आहे अगोदरचा तो दुसऱ्या वाटीत थोडा काढून ठेवते, की पानं जर तुमच्याकडे नसतील तर असा मसाला तयार करून ठेवा. आणि आपण मंगळवारी जर नैवेद्य आपल्याला द्यायचा आहे तर हा मसाला आपण त्यावरती टाकून, पानांवरती टाकून आपण दाखवू शकतो. आणि हा जो आहे पानं जर तुम्ही जास्तीचे आणले तर त्या मसाल्यामध्ये पानं कुटून घ्यायचे.
अशा पद्धतीने मिक्स करायचे. याच्यात गुलकंद आपण टाकू शकतो. आता इथे मी चेरी टाकणार आहे, डाळ टाकणार आहे. डाळ जी आहे दालचिनीची डाळ आपली खायची असते बघा, ती डाळ आपण टाकू शकतो. ठीक आहे, दोघी याच्यात टाका मसाल्यांमध्ये. इथे आहे थंडाई, जे थंड वाटतं बघा, आपण पान खाल्ल्यानंतर आपल्याला गारवा सुटतो ना तोंडाला, ही आहे थंडाई. ही देखील बिलकुल नगभर वापरायची, जास्त वापरायची नाही. तुम्ही एका वेळी जर सामान आणलं तुम्हाला वर्षभर जात असतं. तर नगभर बिलकुल इकडे आणि तिकडे देखील दोघींकडे टाकली मी थंडाई जी आहे ती. सुगंधी मसाला जो आहे तो देखील टाकायचा आहे. आता इथे चुना घेते आधी, चुना पण बिलकुल नगभर टाका. चुन्याने काय होतं, आपलं तोंड सोललं जातं, म्हणून बिलकुल नगभर टाकायचं आहे आपल्याला. सुगंधी मसाला पण थोडाच वापरायचा आहे. ठीक आहे, तर असं सगळे पदार्थ टाकून एकत्र करून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला जो आहे तो रेडीमेड मिळत असतो आपल्याला, हा पण विकतचा मिळून जातो, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. हा थोडा थोडा आपल्याला चिमूट चिमूटभर टाकायचा आहे आणि चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. जे मिश्रण आहे ह्या मसाला जो आहे हा मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यात चेरी टाकू आपण आता. गोड बडीशेप जी आहे ती पण आपल्याला टाकायची आहे थोडी दोघी मसाल्यांमध्ये. फक्त जी पांढऱ्या वाटीत जो बनवलेला आहे त्या बाउलमध्ये पानं कुटून टाकलेले आहेत हे लक्षात घ्या. आणि तो आहे तो कोरडा मसाला आहे आपला. सुकी बडीशेप जी मी काढून ठेवली होती, बाकी कुटायला घेतली, बाकी वरतीच टाकली. तर हा जो आहे तांबूल हा हवेत सुकवायचा. काचेच्या बाउलमध्ये जो व्हाईट बाउलमध्ये हा पेपरावरती टाका, घरात फॅनखाली एक दिवस सुकू द्या आणि बरणीत भरून ठेवा. अगदी तो तांबूल तुम्ही दाखवू शकतात मंगळवारी, असा बनवून ठेवला तर महिनाभर जातो. आणि दुसरा म्हणजे तो आपण जो कोरडा मसाला बिना पानांचा काढून ठेवलेला आहे त्याला काय करायचं, मंगळवारच्या दिवशी पानं आणायचे, स्वच्छ धुवून पुसून घ्या. हा मसाला आधी चुना लावा थोडा पानांना आणि थोडा थोडा मसाला टाकायचा आहे आपण या पद्धतीने. ज्या दिवशी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे देवीला. लवंग या अख्ख्या घ्यायच्या आहेत फुलासकट. लवंगांनीच आपल्याला तोंड बंद करायचं आहे पानांचं, कारण दुकानात जो आपल्याला तांबूल मिळतो किंवा दुकानवाले जे पान देतात ते आपली टूथपेस्ट असते त्याच्याने बंद करतात. पण आपल्याला देवी आईला नैवेद्य दाखवायचा आहे, आपण सेवा म्हणून करत आहोत, तर आपल्याला लवंगांनी यांचं जे तांबूलचं तोंड आहे ते बंद करायचं आहे. लवंगा ह्या देवीला अतिप्रिय असतात.
म्हणून आपल्याला त्यांनीच बंद करायचं हे लक्षात ठेवा कधीही. याच्यात तुम्ही सुकं खोबरं जे असतं ते देखील टाकू शकतात, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकतात, पण मी नाही टाकत, कारण खोबऱ्यामुळे मला असं वाटतं वास येईल किंवा काही होईल तांबूलचं, म्हणून मी नाही वापरत. पण तुम्हाला जर बनवायचा असेल तर तुम्ही बनवू शकतात, काही हरकत नाही. आणि फ्रीजमध्ये नाही ठेवला तरी चालेल, वरती राहू दिला. फक्त तुम्हाला सांगेल पाणी बिलकुल लागू द्यायचं नाही. बरणी असेल ज्या बरणीत तुम्ही किंवा कशात भरून ठेवणार किंवा या वाट्या वगैरे सगळी ही एवढी काळजी घ्यायची की पाणी लागू द्यायचं नाही. बघा ह्या पद्धतीने आपण नैवेद्य दाखवायचा आहे. हा जो तांबूल आहे ओला तो आपण सुकून भरून ठेवायचा बरणीत. घरच्या घरी आपण देवी आईला नैवेद्य दाखवू शकतो.
आपण नैवेद्य दाखवत असतो तेव्हा ज्या ह्या लवंगा असतात ज्या तांबूलला लावल्या जातात अख्ख्या पाहिजेत आणि तांबूलच्या मध्ये म्हणजे पानाच्या मध्ये आवर्जून फक्त म्हणजे सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे ती आहे विलायची. वेलदोडा जो असतो तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. 2 वेलदोडे टाकून, तुमच्याकडे एवढं सामान अवेलेबल नसेल तुम्हाला सांगेल 2 वेलदोडे मध्ये टाका पानाच्या मध्ये अगदी तरी चालेल. आणि खडी साखर असते आपल्या घरात, साखर असते तरीही चालेल. आणि कधी माझ्याकडे सुद्धा बायचान्स सामान नसला ना, मी सुद्धा तशा प्रकारे मला जर वाटलं की आज मला देवी आईला तांबूलचा नैवेद्य दाखवायचा आहे तर 2 पानं घ्या, जोड पानं स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या, 2 वेलदोडे ठेवा, खडी साखर ठेवा, खडी साखर पण नसेल साधी साखर ठेवा आणि आपल्याकडे लवंग असतातच, अशी घडी करा आणि लवंगांनी मात्र यांचं तोंड बंद करायचं आहे पानाचं. या पद्धतीने घडी करून देवी आईला नैवेद्य दाखवा एवढं सांगेल. बघा हा तांबूल जो असतो त्याच्यात आपला भाव किती दडलेला असतो, म्हणून तुम्हाला सांगेल तुम्ही स्वतःहून जेव्हा आठवण येते ना आपल्याला नैवेद्य द्यायचं ती खूप मोठी गोष्ट असते, म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच सगळ्यांनी अशा प्रकारे नैवेद्य दाखवा. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती कुलस्वामी देवी आईच्या चरणी अर्पण करते आणि जो तांबूल आहे तो आईंना नैवेद्यासाठी आज देणार आहे मी, म्हणून त्यांच्या चरणी अर्पण करते सेवा जी आहे ती. आणि व्हिडिओ इथेच संपवते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री Swamisamarth. तुळजाभवानी आईचा उदो उदो.